नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
हा, तुमचं नाव सांगा.
हरिदास शिराळ
हरिदास शिराळ, राहणार टाकळी.
टाकळी.
पूर्ण पत्ता सांगा तुमचा.
हरिदास शिराळ, राहणार टाकळी, पण काम करायला बी असतो मग मामाकडे.
बरं, म्हणजे काम करायला अंतरीला असता.
हां ते
बरं, आपण ह्या जो प्लॉट आहे हा प्लॉट सोयाबीनचा प्लॉट आहे. ह्याला किती दिवस झाले आता याची पेरणी होऊन?
गेले एकतीस दिवस.
एकतीस दिवस झाले. म्हणजे तुम्ही एकतीस दिवस जर आपण म्हटलं तर याची सोळा सहाला पेरणी केली, म्हणजे आता सतरा सात बरोबर, एकतीस दिवस तुमचं कॅल्क्युलेशन बरोबर आहे, जो हिशोब आहे तो बरोबर आहे.
सोळा सहा.
बरं, याच्यासाठी तुम्ही धन्वंतरीचं काय काय वापरलं?
धन्वंतरीचं बुरशी आपल्या बीज प्रक्रियेला धन्वंतरीचं वापरलं आर पी एस शहात्तर
बरं, एका किलोसाठी किती वापरलं?
पाच एम एल
पाच एम एल तुम्ही ना एका किलोसाठी वापरलं. बरं, हा किती एकराचा प्लॉट आहे?
तीन एकराचं
हा तीन एकराचा प्लॉट आहे. पण या तीन एकरामध्ये किती बियाणं टाकलं तुम्ही?
एकरी अठ्ठावीस किलो
एकरी अठ्ठावीस किलो, म्हणजे चौऱ्याऐंशी किलो बियाणं या तीन एकरामध्ये तुम्ही वापरलं.
वापर.
बरं, बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्ही रासायनिकमधलं कोणतं खत याच्यासोबत वापरलं?
याच्यासोबत दहा सव्वीस सव्वीस
दहा सव्वीस सव्वीस खत एकरी किती वापरलं?
एक बॅग.
हे म्हणजे पन्नास किलो खत तुम्ही ना एकरी पेरणीसोबत वापरलं आणि बीज प्रक्रिया केली स आर पी एस शहात्तरची, अशा दोन्ही प्रक्रिया केल्या.
हां, आर पी एस शहात्तर. हां,
आणि फवारणी केव्हा घेतली तुम्ही?
एकोणीस दिवसानंतर.
एकोणीस दिवसानंतर तुम्ही फवारणी घेतली, बरोबर आहे. आज फवारणी होऊन या सोयाबीनला किती दिवस झाले? अकरा दिवस झाले.
अकरा दिवस.
तर अकरा दिवसाच्या हिशोबातून हे जे सोयाबीन आहे हे तुम्हाला कसं वाटते?
एकदम क्वालिटी आहे, धरली, पिवळेपणा गेला लागे अजून, म्हणजे डा हे झालं ते एकदम फार झाकला समजा असा.
जर आपण याची क्वालिटी बघितली तर एकदम हिरवळा याच्यावर आणि याला फांद्या बी असंख्य फुटल्या, बरोबर आहे की नाही?
हम्म, हम्म,
फांद्याही असंख्य फुटल्या. आणि हे जे आता इतर शेतकरी याला पाहून का त्यांचा संदेश काय आहे किंवा हे जे तुम्ही प्रोडक्ट वापरलं धन्वंतरीचं ते याच्याबद्दल काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे?
हम्म, हम्म. आता आपलं तर वापरलं, पण जसं वापरून पाहिलं तर रिझल्ट चांगले आहे त्याचे धन्वंतरीचे.
रिझल्ट याचे चांगले आहे असं बा इतर शेतकरी म्हणतात.
हं.
बरं, या धन्वंतरीचं जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला माहिती कोणी दिली?
तंत्रज्ञानाबद्दल माहिती विश्वनाथ साबे त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे म्हणजे तीन एकराचा प्लॉट आहे, त्याच्या मार्गदर्शनाखाली हा पुरा पेरणी प म्हणजे सुरुवातपासून तर अखेरपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे चालू आहे.
विश हां, मग हा जो प्लॉट आहे या प्लॉटाचं हे जे पीक आहे हे पीक पाहून तुम्ही खुश आहे?
हम्म. हम्म. हा एकदम बढिया आहे.
मग आता इतर शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना याच्याबद्दल हे सांगणार आहे की बुवा जसं आर पी एस शहात्तर वापरून पहा, जसं खूप बढिया रिझल्ट आहे याचा.
याच्याबद्दल तुम्ही खुश आहे?
एकदा बिलकुल एकदम.
एकदम खुश. धन्यवाद.
धन्यवाद.